नमस्कार. ज्या गोष्टीची तमाम भारतातले पुरुष वाट बघत होते, त्यांना आता न्याय मिळालेला आहे. पार्लमेंटमध्ये नॅशनल पुरुष आयोगाचं, नॅशनल मेन्स राईट नॅशनल आयोग, पुरुष आयोग असं कमिशन स्थापन होण्यासंदर्भात विधेयक मांडलेलं आहे. 2025 नावाचे हे विधेयक आहे आणि या विधेयकाच्या माध्यमातून तमाम भारतीय पुरुषांना, तमाम कुटुंबियांना, ज्यांच्यावर अत्याचार अन्याय होत होते, त्यांना न्याय मिळणार आहे. या पुरुष आयोगाची मागणी भारतातल्या तमाम पुरुषांच्या बाजूने काम करणाऱ्या संस्था होत्या, त्यांनी एकत्र येऊन केलेली आहे. त्याच्यामध्ये पुरुष हक्क संरक्षण समिती, Men's Right Organisation, Save Indian Family अशा अनेक संस्था एकत्र आलेल्या आहेत. यापूर्वी दिल्लीच्या जंतर मंतरवर सगळ्यांनी एकत्रित येऊन धरणे धरलेले आहे, निदर्शने केलेले आहे, घेराव केलेले आहेत. पार्लमेंटमध्ये मागच्या सेशन्समध्ये राजभरण हे जे खासदार होते, त्यांनी हा प्रस्ताव मांडलेला होता, त्याच्यावर चर्चा झालेली होती. पण आता हे विधेयक मांडलेलं आहे आणि हे विधेयक आता चर्चेला ठेवलं जाणार आहे आणि बहुमताने संमतही होणार आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने न्याय मिळणार होते. काय होत होता पुरुषांवर अन्याय? ज्या खोट्या केसेस महिला दाखल करत होत्या, त्यामुळे संपूर्ण कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होती. संपूर्ण भारतामध्ये इंडियन पिनल कोड आणि आता भारतीय न्याय संहिता या माध्यमातून खोट्या केसेस दाखल होतात. यामध्ये प्रामुख्याने 498 अ जो होता, तो आता सेक्शन 85 झालेला आहे. त्याच्यानंतर Dowry Act, Domestic Violence Act, Sexual Acts, त्याच्यानंतर रेपच्या केसेस, या सर्वत्र खोट्या केसेसमुळे संपूर्ण संपूर्ण भारतीय कुटुंब व्यवस्था, तरुण हे वायाला जात होते, त्यांचं आयुष्य बर्बाद होत होतं. त्यांना कुठेतरी न्याय मिळणं आवश्यक होतं. भारतामध्ये पुरुषांसाठी आयोगच नव्हता. अहो, चिल्ल्या पिल्ल्यांसाठी, प्राण्यांसाठी, झाडांसाठी, कुत्र्या मांजरांसाठी आयोग आहे, पण पुरुषांसाठी आयोग नव्हता. ही भूमिका दिल्लीच्या बरखा त्रेहान यांनी मांडली होती आणि त्या पण पुढे आलेल्या होत्या. आणि आता पुरुषांना न्याय मिळण्यासाठी हे आयोग पुढे झाले. काय आहे या आयोगामध्ये मागणी? तर दृष्टिकोन बदलणं. या न्यायामध्ये आहे का आता जो पुरुषांकडे पाहणं दृष्टिकोन बदलून टाकणं. स्वतंत्र आयोगाची स्थापना झाल्यावर पुरुषांचे हक्क आणि अधिकार असतात, त्याची याच्यात तरतूद होणार आहे आणि संपूर्ण भारतामध्ये याची अंमलबजावणी होणार आहे. त्याच्यामध्ये जनरल न्यूट्रल जो होता, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये पुरुष आणि महिला यांना एकत्रित मांडलं गेलेलं आहे सेक्शन 21 प्रमाणे. पण तरीही कायद्यामध्ये पुरुषांवर अन्याय होतोय आणि महिलांच्या बाजूने झुकते माप दिलं जातं, हे बरोबर नाही आहे. या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण व्हावं, ज्यामध्ये लवकरात लवकर निर्णय दिला जावा, अशी पण आमची अपेक्षा आहे. रेपच्या केसेस असतात, ज्या खोट्या केसेस दाखल होतात, अशा खोट्या केसेस दाखल करणाऱ्या ज्या कोणी महिला असतील, त्यांच्याविरुद्ध पनिशमेंट व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना दंड व्हावा, अशी पण तरतूद व्हायला हवी, अशी पण या ॲक्टमध्ये, विधेयकामध्ये प्रोव्हिजन आलेली आहे. शिवाय प्रत्येक जे मॅटर्स येतं, त्यासाठी भारतामध्ये काउन्सिलिंग असायला हवं. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा पुरुष हक्क समितीने मागणी केली होती. त्यानुसार गव्हर्नमेंटने 2010 साली GR काढला आहे, ज्या खोटे केसेस महिला देतील त्यांच्याविरुद्ध चौकशी केली जावी. त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत महिला समिती स्थापन करण्यात आलेलं आहे. पूर्वी काय व्हायचं, महिलांनी फिर्याद दिली की त्यांना सगळ्या फॅमिलीला अटक करून टाकायची. आता असं होत नाही. हा पुरुष हक्क समितीचा विजय होता आणि या माध्यमातून आता हा कोणतीही फिर्याद येईल महिलेची, त्याची काउन्सिलिंग केली जाईल आणि संपूर्ण भारतभर ही यंत्रणा राबवली गेली पाहिजे, अशी आमची ठाम मागणी आहे. याशिवाय जो दृष्टिकोन आहे मीडियाचा की पुरुषांविरुद्ध काही खोटी केसेस दाखल झाली, कुटुंबावर दाखल झाली की मीडिया त्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देतो, दाखवतो की पुरुष किती अत्याचारी असतात. असं नाही झालं पाहिजे. मीडियाच्या माध्यमातून जे कुटुंबावर अन्याय होतोय, त्यांचे जे ब्लॅकमेलिंग केलं जाते, त्यांची बदनामी केली जाते, हे पण थांबवलं गेलेलं पाहिजे. मीडियामध्ये बघा, आपल्याकडे प्रसिद्ध होताना त्या बायकांचं नाव प्रसिद्ध होत नाही, पण पुरुषांचं मात्र फॅमिली संपूर्ण नाव प्रसिद्ध केलं जातं आणि त्यांना आयुष्यात उठवलं जातं. हे पण थांबवलं गेलेलं पाहिजे. त्याच्यानंतर काउन्सिलिंगच्या माध्यमातून सगळे प्रकरणं मिटवले गेले पाहिजे आणि जे कोणी अशा प्रकारचे खोट्या केसेस करतील त्यांना दंड झाला पाहिजे. अशा अनेक प्रोव्हिजन्स याच्या आहे. जसं महिला आयोग भारतामध्ये स्थापन झालेला आहे. महिला आयोग हा एकतर्फी आयोग आहे, ते सगळे महिलांच्या बाजूने काम करतात, महिलांना निर्णय दिला जातो, महिलांची बाजू ऐकली जाते. पण आता यापुढे भारतामध्ये पुरुषांची आयोग झाल्यामुळे पुरुषांना न्याय मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे आणि पार्लमेंटचे विधेयक असल्यामुळे संपूर्ण भारतभर ते विधेयक लागू होणार आहे. पुरुष हक्क समितीच्या 22 फेब्रुवारीला नांदेड येथे होणाऱ्या अधिवेशनात ही मागणी करण्यात येणार आहे. जंतर मंतरवर जे धरणे झाले होते, संपूर्ण भारतातले कार्यकर्ते तिथे एकत्र आले होते, तिथे आपल्या समितीचे कार्यकर्ते पण गेलेले होते. लक्षात ठेवा, आता पुरुष आयोग येत आहे. पुरुषांवर, कुटुंबावर अत्याचार, अन्याय करणाऱ्या महिलांना सावध व्हा. पुरुष आता एकत्रित आलेले आहे आणि आता पार्लमेंटमध्ये ही मागणी गेलेली आहे. यापूर्वी पण महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये ही मागणी झालेली होती आणि आता आपल्याला न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सर्वांनी एकत्रित यावं आणि पुरुष आयोगाची मागणीचा बिल मंजूर झाल्यानंतर जल्लोष सादर करावा. धन्यवाद.
झूठेली बीवियों के लिए एक बैड न्यूज और पीड़ित मर्दों के लिए एक गुड न्यूज लेकर के आया हूं. एक ऐसी खुशखबरी जिसे सुनने के बाद मुझे लगता है कि तमाम उन पीड़ित मर्दों के अंदर एक राहत की सांस महसूस जरूर होगी. जनाब बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब मुसलसल सालों से पार्लियामेंट के अंदर आवाज लगा रहे हैं कि इस देश में मेंस राइट कमीशन भी होनी चाहिए, ठीक उसी तरह जिस तरीके से वुमेन्स राइट कमीशन है, लेकिन उनकी आवाज़ को भी कहीं ना कहीं दबा दी जा रही थी. फाइनली गुड न्यूज़ ये है कि आम आदमी पार्टी के एक राज्यसभा एमपी ने राज्यसभा के अंदर एक ऐसा बिल लेकर के आए हैं जिस बिल का नाम है the National Commission for Men. इस बिल में उन्होंने 10 वैलिड पॉइंट को एड्रेस करते हैं. मैं तमाम दसों वैलिड पॉइंट्स के बारे में डिस्कस तो नहीं कर सकता, क्योंकि अगर मैं करूंगा तो ये वीडियो बहुत ज़्यादा लंबी हो जाएगी, लेकिन मैं एक दो पॉइंट के बारे में ज़रूर डिस्कस करूंगा. पॉइंट नंबर 9 और 10 में आप देखें कि क्लियरली इस बिल में ये एड्रेस किया गया है कि किसी भी मर्द के ऊपर अगर झूठे इल्ज़ाम लग जाते हैं डोमेस्टिक वायलेंस के शकल पे या फिर फॉल्स रेप केस के शकल में, तो मीडिया ट्रायल के दौरान में कुछ गलीज मीडिया ये दिखाने की कोशिश करते हैं अपने लालच के वजह कर कि या तो ये बेगुनाह है या फिर वो गुनाहगार है, जबकि ये सब जुडिस मैटर है. अदालत के वर्डिक्ट आने तक के लिए इंतज़ार करना ज़रूरी है. इसीलिए पॉइंट नंबर 9 और 10 में अशोक कुमार मित्तल साहब, जो राज्यसभा एमपी हैं, उन्होंने इस बिल में क्लियरली ये मेंशन किया है कि मीडिया ट्रायल के दौरान कोई भी मीडिया अगर न्यूज़ चलाती है तो उसे वेरीफाई करनी बहुत ज़रूरी है और अगर बिना वेरिफिकेशन के अनवेरीफाइड न्यूज़ को चलाया, जिसके वजह कर उस पर्टिकुलर शख्स का इज्जत और ज़िंदगी दाव पे लगती है, तो फिर उसे भी अकाउंटेबिलिटी लेनी पड़ेगी। क्योंकि देश के अंदर अमूमन ऐसा देखा जाता है, हमारे शहर कोलकाता में भी ये देखा जाता है कि अगर किसी मर्द के ऊपर झूठे इल्ज़ामात लग जाते हैं तो मीडिया ट्रायल के दौरान कुछ गलीज मीडिया ट्रायल में ये दिखाते हैं कि वो गुनाहगार है या फिर वो बेगुनाह है, अपने लालच के वजह कर। जो अब होशियार हो जाए, उन्हें होशियार होने की ज़रूरत है। मुझे लगता है तमाम पीड़ित मर्दों को इस खबर को ज़्यादा से ज़्यादा शेयर करनी चाहिए ताकि तमाम मर्दों के अंदर एक राहत की सांस ज़रूर महसूस हो और तमाम अपोजिशन के लीडरान, चाहे वो राज्यसभा एमपी हो या लोकसभा एमपी हो, इस बिल को मैं ताकि मर्दों के ऊपर हुए जुल्म के ख़िलाफ़ भी आवाज़ उठ सके। Men's Right Commission in India बहुत ज़्यादा ज़रूरी था। मैं इस बिल को सपोर्ट करने की बहुत ज़्यादा ज़रूरत है ताकि मर्दों के ऊपर हुए जुल्म के ख़िलाफ़ आवाज़ उठ सके।
The National Commission for Men Bill 2025, Dr. Ashok Kumar Mittal to move for leave to introduce the bill.
I move for leave to introduce the bill, the National Commission for Men Bill 2025.
The question is that leave be granted to introduce the bill. Those in favor will please say aye. Those against will please say no. I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. Dr. Ashok Kumar Mittal.
I introduce the bill.